राज्यामध्ये 1 जून ते 11 जून या कालावधीमध्ये संपूर्ण जून महिन्याच्या सरासरीच्या 36% इतका पाऊस झाला आहे. त्यादृष्टीनं कृषी विभागानं खरीप हंगामाचं नियोजन करावं असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. राज्यातल्या पाण्याच्या उपलब्धतेची सद्यस्थिती आणि पर्जन्यमानाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये आज एक बैठक झाली. शेतकऱ्यांना बियाणं, खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्यावी. बियाण्यांचा काळाबाजार आणि बोगस बियाण्यांची विक्री रोखण्यासाठी कृषी विभागानं धडक कारवाई करावी आणि त्यासाठी भरारी पथकांची संख्या वाढवावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. पाणी टंचाई असलेल्या भागामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा आणि चारा छावण्यांसाठी जिल्हा प्रशासनानं प्राधान्य द्यावे अशा सूचनाही त्यांनी केल्या. आपत्ती काळामध्ये सर्व विभागांनी समन्वयातून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचेल या दृष्टीनं कार्यवाही करावी असंही त्यांनी सांगितलं. या बैठकीला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अनिल पाटील, शंभूराज देसाई, धनंजय मुंडे यांच्यासह संबंधित प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.